हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे Margashish महिन्याचा पहिला Guruwar. आताच माझी पूजा करून झाली आणि म्हटलं पूजा कशी केली ती तुमच्यासोबत शेअर करावं. सो मी दाखवते माझी पूजा मी आज कशी केली आहे ते. अशा पद्धतीने मी आज कलशाला सजवलंय देवी स्वरूप. कसं वाटतंय देवीचं रूप? देवीचं हे रूप पाहून मन खूप प्रसन्न होतंय. देवीची मूर्ती ठेवली आणि हे पैशांचं एक असं छान डेकोरेटिव्ह केलंय मी पूजेसाठी. आणि हे आहे महालक्ष्मी देवीचं पुस्तक, इथं गणपती बाप्पांना बसवलंय, त्यांच्यासाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि जास्वंदाचं फूल. हे इथं आहेत आपल्या कवड्या, कासव, हे देवीचा शिक्का आहे. त्याच्यानंतर ठेवलंय शंख पण ठेवलाय, गजलक्ष्मी, ही समई छोटी. इथं मी देवीची ओटी भरली आहे आणि दूध साखरेचा नैवेद्य आणि फळं ताजे नव्हते माझ्याकडं म्हणून मी ड्रायफ्रूट्सचा नैवेद्य ठेवलाय. इथं कुबेर यंत्र आहे, हे श्रीयंत्र आहे, त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवली आणि इकडे देवीचा महालक्ष्मी देवीचा फोटो. आणि इकडे इकडं पण मी हे कॉइन्सचं असं बनवलंय. ही देवीची मूर्ती आहे, माझी देवाऱ्यातली आहे. हा, इथं पण गजलक्ष्मी आहे आणि घंटी ठेवली आहे. आणि ही अशी छोटीशी सिंपल पूजा मी केली आज. आणि मला सगळ्यात भारी हे वाटतंय, मी छोटीशी पावलं पण आणलेत देवीसाठी. आज देवीचं रूप पावलांमुळे तर अजूनच सुंदर दिसतंय. कशी वाटली तुम्हाला आजची पूजा? माझी आज थोडी तब्येत पण बरोबर नाही आहे आणि पिल्लूला सांभाळून म्हणून मग मी छोटीशीच पूजा केली. मी पूजेचा डिटेल व्हिडिओ करणार होते पण तब्येत बरोबर नसल्यामुळं मला ते पॉसिबल नाही झालं. तसं मी शॉर्ट्सचे छोटे छोटे क्लिप घेऊन ठेवलेत, मी शॉर्ट्समध्ये पोस्ट करेलच पूजा कशी केली ते. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.